आपण प्रत्येक वेळी एक गोष्ट बघत असतो, ती म्हणजे आपली सेफ्टी, आपली सुरक्षा. आपल्याला काही झालं तरी आपल्या पाठीमागे आपले आई वडील सतत असतात, त्यांचे जे विशेष असतात ते आपल्या बरोबर असतात. सो त्याच्यामुळे हे संस्कार बरोबर असतात तेव्हा आपण सेफ असतो. पण आई वडिलांबरोबर अजून एक असतं, ते म्हणजे आपले मित्र. जे जे बेस्ट विशेस आपल्याला देतात, जे जे आपले हितचिंतक असतात आणि असे मित्र त्यांचे सुद्धा त्या विशेष किंवा त्यांचे ब्लेसिंग सुद्धा आपल्याला सेफ नेहमी करत असतात. सर, मी जे तुमचे संस्कार आहेत त्याच्याबद्दल काय सांगणार, पण एवढं सांगतो, माझ्या आई वडिलांचं प्रेम, माझ्या मित्रांचं प्रेम हे मला नेहमी सेफ ठेवत असतं. सो अशी सेफ्टी माझ्या बाबतीत एका दिवशी झालेली होती आणि त्या रात्री माझा मित्र धावला, तो म्हणजे किरण, त्या सरांचे जावई. ती रात्र खूप विचित्र होती. 3:30चा तो सुमार होता, ब्रह्ममुहूर्त होता आणि तेव्हा माझ्या गाडीला एक छोटासा अपघात झाला. मोजून 10 मिनिटात किरण त्या तिकडे आला. दुसरा तो रात्रभर ट्रॅव्हल करत होता, तरी पण सगळ्या गोष्टी बाजूला ठेवून तो केवळ माझ्यासाठी त्या ब्लेसिंग्स घेऊन माझ्या इथे आला आणि मी सेफ होतो. जे डिव्हाइस वापरतो, ज्या ज्या गोष्टी आपण गाडीमध्ये घरामध्ये ठेवतो, त्याच्याबरोबर मित्रांचे आपल्या बरोबर असणं खूप गरजेचं असतं. सरांनी माझ्या प्रत्येक गाडीमध्ये सरांनी दिलेला पिरामिड असतोच असतो. नवी गाडी घेतली होती, मी सरांना किरणला सांगितलं, किरण ह्या ह्या तुझी गाडी येते त्याच्या अगोदर माझ्याकडे ते पिरामिड यायला पाहिजे. सो ते पिरामिड सरांनी मला पाठवलं होतं आणि अक्षयनी पाठवलं होतं. सो ते पिरामिड गाडीमध्ये आता सुद्धा बघू शकता. सो मित्राचे ब्लेसिंग्स खरंच खूप महत्वाचे असतात. ह्या गोष्टी आपल्याला नेहमी तारत असतात. शाळेमध्ये ज्याच्या डब्यामधनं मी ऑमलेट चोरायचो, सो ते ड्रायफिश असायचं, सुकट भाकरी वगैरे, ते माझ्या मित्राच्या डब्यामधनं चोरायचो अक्षरशः. आणि त्याला माहिती असायचं की ते मी घेतलेलं आहे, पण तो उगीच म्हणायचो कुठे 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 गेला, पण त्याला माहिती असतं की ते मीच, पण तो कधीच त्याच्याबद्दल मला ओरडायचा नाही. उलट कधी कधी एक भाकरी जास्त असायची त्याच्यामध्ये, का मला जास्त भूक लागली असली तर. सो हे मित्रप्रेम. काही दिवसापूर्वी माझ्या त्याच मित्राच्या बोटीला तो एक अपघात झाला, खूप नुकसान झालं, तो डिप्रेशन मध्ये गेला होता. काल त्याचा वाढदिवस होता. माझ्या काही मित्रांनी फोन केला की अरे आपण त्याचा वाढदिवस साजरा करूया, जेणेकरून तो ह्या जो आघात त्याच्यावर झाला त्याच्यावर तो बाहेर येईल. आम्ही ते सगळ्यांनी एकत्र त्याचा केक कापायचा ठरवलं होता. कारण त्या मित्रासाठी ही गोष्ट मी किरणकडनं शिकलो होतो की सगळ्या गोष्टी बाजूला, पण आपलं मैत्री एक हातात. कधी कधी कुठल्या गोष्टीच्या मागे काही धारणा असतात, काहीतरी गोष्ट ती घडत असते, त्याच्या मागे काहीतरी संकल्पना असतात किंवा वरच्याने काहीतरी लिहिलेलं असतं. सो कधी कधी त्याच्याबरोबर जाऊ द्यायचं असतं. मात्र प्रत्येक पथावर, प्रत्येक पावला पावलावर आपल्याला तोच परमेश्वर स्वतः येऊ शकत नाही, म्हणून तो गुरूंना आपल्या बरोबर ठेवत असतो.
मी काही झालं तरी सरांना फोन करत असतो, सरांकडनं मी सजेशन्स घेत असतो आणि वेळोवेळी मला लक्ष्मीपूजन असो, काही असो, सरांकडनं ज्या ज्या गोष्टी मला मिळत असतात त्या त्या गोष्टी मी करत असतो. आणि ज्यांना मी सर्टिफिकेट दिले माझ्यापेक्षा खूप थोर आहेत ते, मी एवढा मोठा नाहीये की मी तुम्हाला सर्टिफिकेट देईन, पण एवढंच सांगतो की ते सर्टिफिकेट देताना देवाणघेवाण होत असते. मी देवाण केलेली आहे, घेवाणमधनं तुमचे आशीर्वाद मला हवेत एवढं लक्षात घ्या. बस एवढं सांगतो, जे काही या ब्रह्मांडामध्ये, या युनिव्हर्समध्ये जे काही मांडलेलं आहे ते आपल्याला प्रत्येकाला कळतच असं नाही. सो त्यासाठी कोणी समजा एक मेंटॉर असेल ते तुम्ही आहात सर, तुम्ही आहात. प्रत्येक वेळी मी युट्यूबला सुद्धा बघत असतो. माझी कुंडली सुद्धा मी स्वतः बघितलेली आहे, सिंह राशीचा आहे मी. काही काही गोष्टी मला जे अभ्यास जे करत असतो ते कळत असतं.